नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन गोष्ट घेऊन आली आहे. गोष्टीचे नाव आहे अतिलोभ वाईटच. एका गुऱ्हाळाजवळ मधमाशा बसल्या होत्या. त्या माशांना गुऱ्हाळातील ताजा गूळ खाण्याची इच्छा होती. आपणच लवकर जाऊन भरपूर गूळ खावा असे प्रत्येक माशीला वाटलं. सगळ्या माशा गुळाच्या कढईपाशी आल्या. काठावर बसून गुळाची चव त्या घेत होत्या. पण त्यांच्या मनात विचार आला की आपण इथे काठावर बसून या गुळाची चव घेण्यापेक्षा जर गुळावरच आपण जाऊन बसूया आणि भरपूर गूळ खाऊया, असे सगळ्या माशांनी ठरवले व त्या गुळावर जाऊन बसल्या. पण झालं असं, गूळ गरम असल्यामुळे तो पातळ होता. सगळ्या माशा त्या गुळाला चिकटून मरण पावल्या. तात्पर्य, अतिलोभ हा वाईटच असतो, त्यामुळे आपले नुकसानच होते.